नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी आता नागपूरकडे निघालेलो आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची मानधनवाढ आणि इतर चोवीस पंचवीस मागण्या आहेत, त्या संदर्भामध्ये सन्माननीय बच्चू कडू यांनी आठ नऊ महिने संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला, शेकडो मोर्चे सभा घेतल्या आणि आता त्या सगळ्यांचा सार म्हणजे एक महाएल्गार हा नागपूरला होतो आहे. त्यासाठी मी निघालोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना बैठकीचं निमंत्रण दिलं होतं. अठ्ठावीस ऑक्टोबर आज आहे, तर त्या बैठकीचं नेमकं काय झालं त्याविषयी आपण बोलणार आहोत आणि या आंदोलनाचं थोडं विश्लेषण करणार आहोत, कशा पद्धतीनं हे समोर जाणार आहे, होणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महसूल मंत्री बावनकुळे यांनी बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवले, महादेव जानकर यांना फोन केला की एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही जर नागपुरामध्ये येत असाल तर कायदा सुव्यवस्था असेल, त्याच्यानंतर जनतेची सुद्धा हेळसांड होते, तर आपण बैठकीला या, तुमच्या मागण्या आपण मान्य करण्याचा प्रयत्न करू. आता एकंदर त्याच्यावर बच्चू कडूंनी प्रतिक्रिया दिली होती की नेमकं आम्ही ठरवू, आम्ही बघू काय करायचं ते. तर त्याच्यावर शेतकऱ्यांचे पडसाद तीव्र उमटले होते आणि अक्षरशः शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, बच्चू भाऊ यावेळेस जर मागं हटले तर आमच्या मनातून तुम्ही कटले, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया होत्या. आणि मी सुद्धा भाऊंना फोन केला आणि भाऊंना ही जाणीव करून दिली की आपण मोझरीला सात आठ दिवस तुम्ही अन्नत्याग आंदोलन केलं आणि ते आंदोलन आंदोलन केल्यानंतर हेच सरकार, हेच महसूल मंत्री, अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे आले होते, त्यांनी रायटिंग मध्ये दिलं होतं. त्या आश्वासनाचं, लेखी दिलेल्या आश्वासनाचं काय झालं? पुढं काहीच झालं नाही. कुठल्याही पद्धतीच्या मागण्या त्यांनी मागण्या केल्या, मान्य केल्या नाही. त्यामुळे आता ते काय आपल्याला देणार आहेत? हे सरकार म्हणजे बोलाचा भात बोलाची कडी आहे, वेळ मारून न्यायचा आहे, दोन हजार एकोणतीस उद्याचा आहे. आणि मग नंतर सन्माननीय बच्चूभाऊ असतील, राजू शेट्टी साहेब असतील आणि त्यांचे सहकारी, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहारचे कार्यकर्ते जे की हे आंदोलनाला लीड करतायत, तर यांनी ठरवलं की आपल्याला बैठकीला जायचं नाही. आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याच्या भागानं सन्माननीय बच्चू कडू यांनी सरकारच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसंदर्भातल्या बैठकीचं निमंत्रण धुडकारलेलं आहे. ही सगळ्यात मोठी आजची अपडेट आहे. आणि आता हा जो लढा आहे हा भूतो न भविष्यते होतो आहे. मायबापानो, मला काही ओळ्या आठवतात. मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे, समजू नको रे माणसा हे साधे सुधे घराणे, उघडा पडेल हा संसार आशाने, मिटणार प्रश्न नाही गळफास घेतल्याने, ते सत्यमेव जयते दिसले कुठेच नाही, विश्वासघात केला शाळेतील पुस्तकानं. अक्षरशः शाळेमध्ये आम्हाला सत्यमेव जयते शिकवलं, परंतु एका दाण्याचे हजार दाणे करणारा अरे ज्याच्या फॅक्टरीमध्ये गुणाकार होतो तरी सुद्धा तो तोट्यामध्ये आहे आणि तो सरकारच्या धोरणामुळे तोट्यामध्ये आहे आणि त्याच्यावरचं कर्ज हे सरकारच्या धोरणाचं पाप आहे आणि म्हणून ते कर्ज शेतकरी देणं लागत नाही, ते कर्ज हे सरकार देणं लागतं, कारण की ते पाप आहे सरकारचं. सरकारने शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक केलेली आहे. त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं एमएसपी ला वीस टक्के अनुदान देऊ, खतावरील एस जीएसटी रद्द करू, सोयाबीनला सहा हजार प्लस भाव देऊ, कापसाला दहा हजार प्लस भाव देऊ. आणि कुठे गेलं तुमच्या ह्या वल्गना? एमएसपी ला वीस टक्के अनुदान कधी देणार? पाच वर्षाचा जाहीरनामा म्हणता. अरे पाच वर्षामध्ये जवळपास खरीपाचे पाच सीझन येतात, रबीचे पाच सीझन येतात, मग तुम्ही जवळपास दहा वेळेस एमएसपी ला वीस टक्के अनुदान द्यायला पाहिजे. आणि कर्जमाफीचं तुम्ही काय करतात? पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी आहेत, तुम्हाला सगळ्या शक्तीपीठसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये आहेत. मग शेतकऱ्यानं काय पाप केलं? तो टॅक्स भरत नाही का? तो या भारताचा नागरिक नाही का? भारताच्या इतर कर्मचारी, व्यापारी, इतर नागरिकांप्रमाणे सुख सन्मानानं स्वाभिमानानं जगण्याचा त्याचा अधिकार नाही का? तो त्याचा अधिकार आहे. आणि आता शेतकऱ्याला सांगतोय हे सरकार म्हणजे लबाडाचं अवतरण, जेवल्याशिवाय खरं मानायचं नसतं. आणि म्हणून आता भूतो ना भविष्यातील लढा उभा राहिलाय. परत सात आठ महिने जातील हे सगळं उभं करण्यासाठी. सात आठ महिने घालून बच्चू कडूंनी शेकडो सभा मोर्चे घेऊन हे सगळे लोक एकत्रित केलेले आहेत. हजारो ट्रॅक्टर नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. परसोडी, वर्धा रोड, जामठा कृषी संशोधन केंद्राच्या बाजूचं मैदान, त्या ठिकाणी आपली चटणी भाकर कपडे लत्ते घेऊन यायचंय. मी निघालोय, प्रत्येक अपडेट तुम्हाला देतो आहे या आंदोलना संदर्भातल्या, आणि तुम्ही पण यायचंय. अरे कर्मचारी दोन तीन हजार पगारासाठी त्या ठिकाणी ठिय्या देतात. अरे तुम्ही या तीन चार लाख रुपये कर्जमाफी भेटणार आहे, परत तीन चार लाख रुपये तुम्हाला कर्ज काढता येणार आहे. जरा या ना, स्वतःच्या स्वार्थासाठी तर या. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो, या. चला, प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. थांबूयाच इथे आता, आपण पुढचे अपडेट देतो दुपारला.